बघा किती पाहायला भारी वाटतंय ना. अरे वा, किती सुंदर छान आहे. कुठे आहे हे ठिकाण, ही सगळी माहिती या आपल्या ब्लॉगमध्येच असणार आहे. चला तर मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला सुद्धा या ठिकाण आवडलं तर नक्की या ठिकाणाला व्हिजिट करा. चला तर मग आपण आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूया.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणचा mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आज नेहमीप्रमाणे आहे संडे, शक्यतो मी संडेलाच कुठे ना कुठे फिरायला जातो. तर आज संडे आहे, तारीख आहे 30 जून. तर आजसुद्धा चालू आहे फिरायला. तर बघा कुठे कुठे चाललो आहे. तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी गेलात आहेत की नाही ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ठिकाण जर ते आवडलं तरीसुद्धा कमेंट करून सांगा. तर आजच्या आपल्या जर्नीला स्टार्ट झालं आहे. आपण आता आहोत तक्षशिलाला, अंधेरी ईस्टला. इथून बस पुढे प्रोसेसमध्ये जसं जसं होणार आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी बस पकडून पोहोचलो अंधेरी स्टेशनला. अंधेरी स्टेशनवरून ट्रेन पकडून पोहोचलो दादर स्टेशनला आणि दादर स्टेशनला हे बघा, दादर स्टेशनला पोहोचलो आणि इकडून पकडली मी 7:43ची khopoli फास्ट ट्रेन आणि khopoli फास्ट ट्रेन आलीच प्लॅटफॉर्मला. ट्रेन पकडली आणि निघालो khopoli ला जायला. khopoli ला जाताना पाऊस, ढगाळ वातावरण, रिमझिम पडणारा पाऊस, असं बाहेरचं सगळं वातावरण अतिशय खूप सुंदर आणि डोळ्यातून टिपून घेण्यासारखं होतं. डोंगरावर ढग आले होते आणि अतिशय सुंदर अशा वातावरणातून माझा प्रवास चालला होता, कारण मला मिळाली होती विंडो सीट.
तर मित्रांनो, सकाळी उठल्यापासून जो प्रवास स्टार्ट झाला होता तो आता फायनली उतरलो इकडे khopoli ला. इकडे बघू शकता हे khopoli स्टेशन आहे आणि इकडे आज खूप गर्दी आहे. आणि ही आता ट्रेन पुन्हा निघाली कर्जतला. त्याच ट्रेननं आलो आणि आता ही ट्रेन पुन्हा कर्जतला निघाली. आणि इकडे आपले दोघं जण मित्र आहेत, विजय आणि प्रसाद. हा खूप पकवत होता आम्हाला, टांग देत होता की नाही मी आलो आहे दुसऱ्या ट्रेनमध्ये. आणि आता इथे उतरल्यावर कोणाचाच कॉल उचलत नव्हता पहिला, आणि नंतर मग सांगतोय की इथं आल्यावर सांगतोय की आम्ही इथे उतरलोय. आम्हाला क्यू बनवत होता. आणि इकडे विजय आहे. विजय कॅमेऱ्यासमोर शक्यतो येत नाही, तो लपतो मध्ये. तर आपण सगळे चालले तिकडनं आणि आपण पण जाणार आहोत. चला, विजयला माहीत आहे सगळे ठिकाणं, तर विजय घेऊन जाणार आहे आपल्याला. काहीच एवढी गर्दी आहे इकडे आता आणि कुठे चाललोय ते माहीत नाही, पण हा घेऊन चाललोय. कुठे जातोय रे माहीत नाही ना आपल्याला. <laughs> पाठीमागे बघू शकता सगळे छत्र्या काढून बाहेर आलेत स्टेशनच्या बाहेर.
तर तुम्ही ट्रेननं आलात आणि khopoli स्टेशनला उतरलात तर khopoli स्टेशनच्या बाहेरच उजव्या बाजूला राईट साईडला तुम्हाला इकडे रिक्षा स्टँड पाहायला मिळेल. हे रिक्षा लागलेले असतात शहरनं. हे आहे khopoli स्टेशन. khopoli स्टेशनच्या बरोबर बाहेरच्या साईडला इकडे हा इकडे एक बोर्ड लावला आहे, जिकडे तुम्हाला बोर्ड दाखवतो मी. हा जो बोर्ड लावला या बोर्डवरती सगळी इन्फॉर्मेशन म्हणजे सगळी माहिती दिली. इथली पर्यटन स्थळं कोणकोणती, जवळपासची असणारी पर्यटन स्थळं इथे कोणकोणती आहेत, जिकडे तुम्ही जाऊ शकता, अशी सगळी पर्यटन स्थळांची इथे माहिती दिली या बॅनरवरती. इकडे जो हा बोर्ड लावला आहे त्यावरती एकदा वाचा तुम्ही. आणि मग आमचा प्रवास स्टार्ट झाला. आम्ही इकडे जो समोर डोंगर दिसतो या डोंगरावरती आम्हाला जायचं होतं, आम्हाला तिकडे सुद्धा जायचं आहे आणि आणखी एक दोन ठिकाणी फिरायचं होतं, म्हणून आम्ही प्रवासाला स्टार्ट केली. चालत चालत जात होतो, कारण आम्हाला रिक्षानं जायचं नव्हतं, चालतच जायचं होतं. जवळपास होतं अंतर, 15 ते 20 मिनटं लागणार होती त्या ठिकाणी जायला. मग आम्ही चालत चालत निघालो होतो. हळूहळू चालत चालत जात होतो. तर सगळे पायी पायी जात होते, काही जण रिक्षानं जात होते. तर असं आम्ही बोलत चालत बोलत चालत प्रवास आमचा चालूच होता. आणि मग पुढे गेलो तर एका कॉर्नरवरती आम्हाला समोरच एक स्वादिष्ट वडापाव आणि त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे समोरच्या बाजूलाच एक छान असं मंदिर दिसलं. आणि हे मंदिर होतं वीरेश्वराचं, वीरेश्वर मंदिर. मग काय, आमच्या प्रवासाला तर सुरुवात झालीच होती. आणि मग म्हटलं आज सकाळी सकाळीच आलोय तर पहिलं वीरेश्वराचं दर्शनच करून पुढच्या प्रवासाला स्टार्ट करूया. मग आम्ही वीरेश्वराच्या मंदिरात एंटर केला, आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर मंदिराचा परिसर अतिशय सुंदर परिसर मंदिराच्या भोवतीसुद्धा खूप मोठी जागा होती. आणि हे वीरेश्वर मंदिर पाहायला सुद्धा अतिशय आकर्षक असं बनवलेलं मंदिर होतं. खूप जण इकडे दर्शनासाठी येत होते. आम्ही सुद्धा आतमध्ये दर्शन घ्यायला निघालो. आम्ही सुद्धा आतमध्ये गेलो. मंदिरामध्ये कॅमेरा आणि मोबाईल अलाव असल्यामुळे मी व्हिडिओ करू शकत होतो. आणि मग आम्ही प्रथम वीरेश्वराचं दर्शन करून पुढच्या प्रवासाला स्टार्ट करणार होतो. पुढचा प्रवास म्हणजे आम्हाला लागली होती भूक. भूक लागली तर आम्ही वडापावचं दुकान शोधत होतो आणि ज्या ठिकाणी जायचं होतं त्याच ठिकाणाच्या बरोबर समोरच्या साईडला आम्हाला एक वडापावचं दुकान दिसलं आणि आम्ही तिघंसुद्धा तिथं गेलो आणि एक एक वडापाव घेतला. आणि ज्या ठिकाणी जायचं होतं त्याच ठिकाणी आम्ही पोचलो होतो. इकडे बघू शकता, हे आहे ओम सिद्ध तपस्वी gagangiri mharaj पाताळगंगा तीर्थक्षेत्र khopoli. तर हे आहे khopoli चं gagangiri mharaj पाताळगंगा तीर्थक्षेत्र. आम्हाला ह्याच मठामध्ये किंवा म्हटलं तर मंदिर किंवा मठ, तर ह्याच मठामध्ये आम्हाला जायचं होतं पहिल्यांदा. तर आम्ही या मठामध्ये एंटर करणार होतो. तर आज संडे असल्यामुळे इकडे खूप गर्दी होती. तुम्ही बघू शकता इकडे मठामध्ये जाण्यासाठी दर्शनासाठी ही लाईन होती.
आम्ही सुद्धा मग कसलाही विचार न करता वडापाव खात खातच रांगेत उभे राहायला गेलो, जेणेकरून आमचासुद्धा लवकर नंबर येईल आणि आम्हालासुद्धा लवकर आतमध्ये जाता येईल. अशा हेतूने आम्ही आतमध्ये गेलो, एंटर केलं आणि समोरच लिहिलं होतं की आतमध्ये कॅमेरा आणि मोबाईलवर बंदी आहे, कोणतेही व्हिडिओ काढण्यास किंवा फोटो काढण्यास मनाई आहे. तर एक साईडला आम्ही चप्पल ठेवल्या आणि मंदिरामध्ये मठामध्ये एंटर केलं. हे बघा इकडे सद्गुरू gagangiri mharaj. तर आम्ही दर्शन घेऊन मठाच्या बाहेर आलो. मठाच्या बाहेरचा परिसर बघितला ना, अतिशय सुंदर, स्वच्छ आणि शांत, अतिशय सुंदर असा परिसर होता. आणि आज रविवार असल्यामुळे, संडे असल्यामुळे इकडे मठामध्ये गर्दी तर होतीच, माणसं येत जात होते. आणि आम्ही सुद्धा इकडे थोडे फोटो वगैरे काढले. बाकीची माणसं सुद्धा ज्यांचं दर्शन घेऊन झालं होतं तिकडे या साईडला इकडे त्या गार्डनमध्ये फोटो वगैरे काढत होते. पण गर्दी काही कमी होत नव्हती, गर्दी तर वाढतच होती.
तर इकडे आलोय आम्ही गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तर इकडे बघू शकता हे डोंगराच्या कुशीत असं वसलेले हे मठ आहे गगनगिरी महाराजांचं. बाजूबाजूला इकडे पूर्ण हिरवं हिरवं गार आहे बघ. आणि हा पूर्ण असा बघितला तर या मठामध्ये सगळीकडे फिरण्यासारखं आहे. आणि आतमध्ये तिकडे दर्शन आहे, दर्शन घेऊ शकता तिकडे आतमध्ये गगनगिरी महाराजांचं. आणि संडेला इकडे बघाल तर खूपच क्राऊड आहे आज.
तर आम्ही थोडंसं पुढे गेलो आणि आम्हाला हे इकडे असं गार्डनमध्येच म्हणजे मठाच्या आतमधला जो हा परिसर आहे तो आम्ही फिरायचं ठरवलं. आणि इकडे बघा चैतन्य गगनगिरी नाथाय नमः अशी त्यांची इकडे एक मूर्ती होती आणि ह्या छोट्या छोट्या मूर्त्या ठेवल्या होत्या इकडे आणि त्यांचीसुद्धा पूजा केलेली होती. आम्ही तिकडे गेलो, दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. पुढे निघालो तर अरे वा, किती भारी असं होतं. आणि इकडे खूप सारे लोक जात होते आतमध्ये. आणि आम्हाला नंतर कळलं की इकडे वरती गुहा आहे, अजून एक मंदिर आहे. आणि मग आम्ही पुढे पुढे चालत गेलो. पुढे पुढे चालत गेलो तर काय, फोटो काढण्यासाठी आणि अतिशय सुंदर असं ठिकाण आहे जिथून डोंगराचा नजारा अतिशय सुंदर आणि मस्त दिसतो, डोंगराचा व्ह्यू. हे होतं हेलिपॅड, म्हणजे हेलिकॉप्टर उतरायची जागा जी असते हेलिपॅडची, ती इथे होती. आणि इकडे सुद्धा लोक फोटोशूट वगैरे, फोटो वगैरे काढत होते. परंतु अजून आमचा मठात फिरायचा किंवा मठाच्या परिसरात फिरायचा आमचा प्रवास संपला नव्हता. अजून आम्हाला पुढच्या त्या समोरच्या डोंगरापर्यंत जायचं आहे आणि आमचा प्रवास चालूच होता.
आणि मग आम्ही हेलिपॅडच्या जागेवरून थोडं पुढे आलो. पुढे आलो तर जसं गेटमधून बाहेर पडलो एका गेटमधून, तसं दुसऱ्या गेटच्या समोरच एक शंकराचं मंदिर होतं आणि तिकडे सुद्धा लिहिलं होतं की इकडे कॅमेरा आणि मोबाईल बंदी आहे. तर त्याच्यामुळे आम्ही मंदिरात गेलो, पण तिकडे काही व्हिडिओ करता आला नाही. आणि मग मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. बाहेर आलो आणि हा गुहा दर्शन असं इकडे या गेटवरती लिहिलं होतं आणि हा गेट होता गुहा दर्शनाचा. सकाळी 8 ते संध्याकाळी 5 पर्यंत ह्या गुहा दर्शनाची वेळ होती. तर आम्ही ह्यासुद्धा गेटमधून आतमध्ये एंटर केला. आतमध्ये आलो, इकडे समोरच झाडांवर ही पाटी लावली होती. जो काही मंत्र असेल महाराजांचा तो असावा शक्यतो. तर आम्ही इकडे पुढे पुढे जायला निघालो. वातावरण अतिशय सुंदर होतं, जेणेकरून ऊन पडत नव्हतं. पहिली गोष्ट म्हणजे ऊन पडत नव्हतं आणि ढगाळ वातावरण होतं. मध्ये रिमझिम रिमझिम पाऊस येत होता आणि असं जाताना दोन्ही साईडला हिरवं हिरवं गार असल्यामुळे पब्लिक तर खूप जात येत होतं, त्यामुळे काही चालायला सुद्धा काही वाटत नव्हतं. हे मंदिर मठापासून 1-1.5 किलोमीटर म्हणजे 15 ते 20 मिनटं, 20 मिनटं तुम्हाला चालत जायला लागणार या गुहेच्या इथे जर जायचं असेल तर, या गुंफेच्या इकडे. तर आम्ही सुद्धा बघूया कुठे गुंफा आहे, बघूया कुठे गुंफा आहे, असं करत करत गुंफेच्या जवळ पोचलो होतो. ऑलमोस्ट जिथून गुंफेला स्टार्ट होते तर तिकडे पोचलो. तर इकडे माणसं सगळी जमली होती. तर ही माणसं कशासाठी जमली होती हे बघण्यासाठी आम्ही सुद्धा थांबलो. आम्ही सुद्धा थांबलो तर काय, इकडे माकडं होती आणि आमचा सुद्धा एक मित्र तिकडे बघत राहिला होता त्या माकडांना. आमची उत्सुकता खूप वाढली होती, कारण आम्ही जसजसं गुंफेच्या जवळ जात होतो तस तसं असं कुठेतरी खूप डोंगरात आलोय असं असं वाटत होतं आम्हाला. आणि आम्ही कधी एकदा त्या गुंफेजवळ पोचतोय असं आम्हाला झालं होतं. तर तुम्ही बघू शकता इकडे पब्लिक माणसं जात येतच होती आणि आम्ही सुद्धा वरती चाललो होतो. इथला जो हा गुंफेच्या इथला जो नजारा आहे ना, गुंफेच्या इथं वरून पडणारं पाणी, आज पाऊस कमी असल्यामुळे थोडं कमी होतं, पण वरून पडणारं पाणी आणि इथला जो हा नजारा अतिशय डोळ्यात टिपून घेण्यासारखा होता. खरंच खूप भारी असं ठिकाण, म्हणजे मी आलो तर तिथून निघावंसं म्हणजे निघूच नाही असं वाटत होतं आणि अतिशय शांत असं.
मित्रांनो, ही ती जागा आहे जिथे तुम्ही जाऊन नामस्मरण सुद्धा करू शकता, ध्यानधारणा सुद्धा करू शकता. कारण ह्या गुंफेमध्ये ही जी गुंफा आहे इकडे दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता इकडे आतमध्ये पूर्ण काळोख आहे आतमध्ये. हे बघा आतमध्ये जे लोक दर्शनासाठी गेलेत असं पूर्ण असं राऊंड आहे आतमध्ये, तर काळोख आहे. आणि एवढी ह्या गुंफेची इथे शांतता आहे, शांतता राखली जाते ना, जरी या गुंफेमध्ये टाचणी जरी पडली ना, टाचणी, तरी तिचा आवाज लगेच ऐकू येईल, एवढी शांतता होती. आणि तिकडे एक पुजारी की कोणतरी होते, ते सगळ्यांना शांत राहायला सांगत होते आणि सगळे लोक त्यांचं ऐकत सुद्धा होते, कारण अतिशय शांत असं हे ठिकाण होतं, जबरदस्त, खूप भारी असं. आम्हाला सुद्धा आतमध्ये जायचं होतं आणि आम्ही सुद्धा आतमध्ये गुंफेत एंटर करणार आहोत. आम्ही सुद्धा हळूहळू आतमध्ये आलो होतो. आतमध्ये आलो तर ह्या ज्या दोन मूर्त्या आतमध्ये आहेत त्या अतिशय हुबेहूब जिवंत मूर्ती अशा तुमच्या निदर्शनास येतील, तुम्हाला पाहायला मिळतील. आम्हाला तर पहिल्यांदा वाटलं होतं की हे खरोखरच आहेत, पण आम्ही आतमध्ये ज्यावेळी समोर दर्शनासाठी गेलो तेव्हा आम्हाला कळलं की या मूर्त्या आहेत. अतिशय सुंदर अशा मूर्त्या बनवल्या त्या, एकदम भारी. आम्ही गुंफेतून दर्शन घेऊन बाहेर तर आलो होतो, पण निघता निघता आम्हाला हे दृश्य पुन्हा पुन्हा आमच्या मोबाईलमध्ये, आमच्या कॅमेऱ्यामध्ये, आमच्या डोळ्यामध्ये साठवून घ्यायचं होतं, म्हणून पुन्हा पुन्हा तिकडे आमचा कॅमेरा किंवा मोबाईल तिकडेच जात होता. बघता बघता कधी घड्याळात 12 वाजले होते हे कळलंच नव्हतं आणि झाली होती महाप्रसादाची वेळ. आम्ही मठामध्ये पोचलो आणि महाप्रसादाच्या लाईनमध्ये उभे राहिलो. महाप्रसादाच्या लाईनमध्ये उभे राहिलो. महाप्रसादाची अतिशय सुंदर आणि स्वच्छ अशी व्यवस्था होती, खूप भारी व्यवस्था होती. तिकडे तुम्ही जेवण घ्यायचं, जेवण जेवायचं आणि आपलंच ताट आपणच धुवून पुन्हा त्यांना द्यायचं, अशी सुंदर अशी व्यवस्था होती.
तर मित्रांनो, आपण मठामध्ये गेलो होतो. तिकडे मठामध्ये एंटर केल्याच्यानंतर आपण दर्शनासाठी लाईन लावली. त्याच्यानंतर तिकडचा परिसर अतिशय, मठाच्या आतमध्ये एंटर केल्यानंतर तो जो परिसर आहे ना, अतिशय खूप चांगला परिसर आहे आणि मस्त तिकडे खूप पाहण्यासारखं आहे. फोटोशूट वगैरे आतमध्ये मंदिरामध्ये आत अलाउड नाही, पण तुम्ही मंदिराच्या बाहेरच्या परिसरात गेलात तर तिकडे तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊन नंतर मग त्या मंदिराचा जो परिसर आहे तिकडे गेलो. नंतर ध्यानधारणेसाठी एक गुहा आहे तिकडे, डोंगरामध्येच, मठाच्या परिसरामध्येच गुहा आहे डोंगरामध्ये. तर त्या गुहेमध्ये आम्ही गेलो तिकडे वरती आणि तिकडून जाऊन पुन्हा महाप्रसादाच्या टायमिंगमध्ये पुन्हा आम्ही खाली आलो आणि महाप्रसादसुद्धा घेतला आम्ही तिकडे, महाप्रसादसुद्धा घेतला आणि महाप्रसाद घेऊन मग आता आम्ही बाहेर आलो आहे. तर थोडक्यात इकडची माहिती होती. ह्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. इथनं जाणार आहोत आपण दुसऱ्या ठिकाणी. तर दुसरीसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला.
तर अशी दुसरी आपली व्हिडिओ असणार आहे ज्याच्यामध्ये धबधबे आणि वॉटरफॉल असा आपला प्रवास असणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग पुढच्या व्हिडिओसाठी आपण तयार राहूया. चला bye bye, take care, love you all, bye bye.